नमस्कार. आज आपण कंबोडियातील एका मोठ्या बातमीवर चर्चा करणार आहोत. तिथे पंतप्रधानांच्या थेट आदेशानंतर सायबर गुन्हेगारांवर एक मोठी कारवाई झाली आहे.
हो, बातमी खूप मोठी आहे.
27 जून ते 22 जुलै, म्हणजे जवळपास महिनाभर 58 ठिकाणी छापे टाकले.
आणि अटक झालेल्यांची संख्या पण मोठी आहे.
हो, 3,075 संशयित, त्यात 600हून अधिक महिला आहेत. आग्नेय आशियातली ही कदाचित सगळ्यात मोठी कारवाई असेल.
नक्कीच. आणि असे ऐकले की कारवाई करा नाहीतर नोकरी जाईल असा इशाराच दिला होता अधिकाऱ्यांना.
अच्छा, म्हणजे दबाव होता.
हम्म.
मग या कारवाईमागे फक्त गुन्हेगारी रोखणं होतं की म्हणजे आधी काही टीका वगैरे झाली होती का सरकारच्या कामावर?
हो, दोन्ही गोष्टी असू शकतात. सरकारच्या पूर्वीच्या म्हणजे थोड्या निष्क्रियतेवर टीका होत होतीच.
तर मग या गुन्ह्यांचं स्वरूप काय होतं नक्की आणि याचा जगभरात काय परिणाम झालाय, हे जरा खोलवर बघूया.
हो, नक्कीच. हे प्रकरणं खूप खूप गंभीर आहेत. हे जे सायबर गुन्हेगारीचं नेटवर्क आहे ना, यामागे चीनी संघटित गुन्हेगारी गट आहेत असं म्हटलं जातंय.
अच्छा.
आणि हे सगळं कंबोडियातल्या मोठ्या म्हणजे अगदी सुरक्षित अशा कंपाऊंडमधनं चालत होतं.
कंपाऊंडमधनं?
हो, लोकांना चांगल्या नोकरीचं आमिष दाखवून फसवून आणलं जायचं आणि मग त्यांना अक्षरशः गुलाम बनवलं जायचं.
अरे देवा, गुलाम!
हो, छळ करणं, मारहाण आणि कोणी पळून जायचा प्रयत्न केला तर अगदी जीवही घेतला जायचा.
भयंकर आहे हे.
संयुक्त राष्ट्रांचा एक अंदाज आहे की कंबोडियामध्ये सध्या कदाचित 1 लाखाहून अधिक लोक अशा परिस्थितीत अडकलेले आहेत.
1 लाख?
हो. आणि हे लोक काय करतात तर बनावट गुंतवणूक योजना, क्रिप्टो फ्रॉड्स, रोमॅन्टिक फसवणूक म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात ओढून पैसे उकळणं.
आणि ते सरकारी अधिकारी असल्याचं भासवून खंडणी मागणं, हे पण?
हो, तेही. काही टोळ्या तर अजूनच हुशार, त्या लोकांवर खोटे आरोप लावून डिजिटल अटक करायच्या.
डिजिटल अटक म्हणजे?
म्हणजे ऑनलाईनच भीती दाखवायची की तुम्हाला अटक झालीये, प्रकरण मिटवायचं असेल तर पैसे द्या.
बापरे! म्हणजे हे फक्त कंबोडियापुरतं अजिबात नव्हतं. याचे धागेदोरे आंतरराष्ट्रीय स्तरावर गेलेले दिसतायत.
अगदी बरोबर.
मग अटक झालेल्यांमध्ये कोण कोण होतं? म्हणजे कुठल्या देशांचे नागरिक?
हे जाळं पूर्णपणे आंतरराष्ट्रीय होतं. अटक झालेल्यांमध्ये सगळ्यात जास्त आहेत चीनी नागरिक, 1028.
1000हून जास्त?
हो. मग व्हिएतनामी आहेत 693, इंडोनेशियन 366, भारतीय 105 आणि बांगलादेशी 101.
आपले भारतीय नागरिक पण 105.
हो. आणि याशिवाय Korea, Thailand, Nepal, Pakistan, Malaysia, Philippines, Laos, Russia, Nigeria, Myanmar अनेक देशांचे नागरिक आहेत.
मोठी यादी आहे.
हो. पोलिसांनी शेकडो मोबाईल फोन आणि कॉम्प्युटर्स पण जप्त केलेत. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे या कारवाईच्या आधी आपल्या भारतीय अधिकाऱ्यांनी कंबोडियन अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता.
कशासाठी? कारण असं समोर आलं होतं की भारतातल्या गुंतवणूकदारांकडून काही सिंडिकेट्सनी जवळपास 3,000 कोटी रुपये, म्हणजे अंदाजे 360 दशलक्ष डॉलर्स लुटले होते.
3,000 कोटी रुपये.
फक्त भारतीय गुंतवणूकदारांकडून?
हो.
यावरून या घोटाळ्याची व्याप्ती किती मोठी आहे हे लक्षात येतं.
आकडा खरंच धक्कादायक आहे. पण या कारवाईचं कौतुक होत असलं तरी काही टीका पण होत आहे, बरोबर? काही मानवाधिकार वगैरे मुद्दे.
बरोबर आहे. सरकारने जरी याला मोठं यश म्हटलं असलं तरी अनेक जण म्हणतायत की हे पाऊल खूप उशिरा उचललं गेलं.
म्हणजे हे इतके दिवस कसं चालू होतं?
हाच मोठा प्रश्न आहे.
अमेरिकेने तर याआधीच कंबोडियन नेतृत्वाच्या जवळच्या एका व्यावसायिकावर, लाय यॉंग फॅट, त्यांच्यावर सायबर गुन्हेगारी आणि सक्तीच्या श्रमात सामील असल्याबद्दल निर्बंध लादले होते.
अच्छा, अमेरिकेने आधीच कारवाई केली होती.
हो, निर्बंध घातले होते. आणि ॲम्नेस्टी इंटरनॅशनलचा रिपोर्ट तर आणखी गंभीर आरोप करतोय. ते म्हणतायत की कंबोडियाने देशातल्या 50पेक्षा जास्त स्कॅमिंग कंपाऊंडमधली गुलामगिरी, छळ आणि बालमजुरीकडे दुर्लक्ष केलं.
बालमजुरी पण?
हो, अर्थात सरकारने हे आरोप नाकारले आहेत, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर चिंता आहेच. त्यात अजून एक गोष्ट म्हणजे कंबोडिया आणि थायलंडमध्ये सध्या सीमेवर तणाव वाढला आहे. त्यामुळे या प्रकरणातलं आंतरराष्ट्रीय सहकार्य अजून गुंतागुंतीचं होऊ शकतं.
म्हणजे एकीकडे कारवाई, दुसरीकडे मानवाधिकारांचे प्रश्न आणि तिसरीकडे हे आंतरराष्ट्रीय संबंधांमधील तणाव.
पण एक गोष्ट स्पष्ट झाली की कंबोडिया काही काळासाठी तरी या डिजिटल गुन्हेगारीचं एक मोठं केंद्र बनलं होतं.
हो, नक्कीच. ही कारवाई म्हणजे कदाचित हिमनगाचं फक्त एक टोक असेल. यातून हे स्पष्ट होतंय की अशा गुन्हेगारीसाठी कंबोडिया एक प्रकारे सुरक्षित जागा बनली होती. यामागे काय कारणं होती, स्थानिक पातळीवरची की कायद्यातील पळवाटा, यावर अजून विचार व्हायला हवा.
तर आपल्या या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की कंबोडियातील ही कारवाई जरी मोठी असली तरी ती अनेक गंभीर प्रश्न उभे करते. सक्तीचं श्रम, मानवाधिकारांचं काय झालं, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारीचं जाळं कसं पसरलं आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या कारवाईतून जे आंतरराष्ट्रीय संबंध आणि सिंडिकेट्स उघड झाले आहेत आणि भूतकाळातल्या निष्क्रियतेचे आरोप आहेत, हे सगळं बघता भविष्यात अशा सीमापार सायबर गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी जागतिक स्तरावर देश एकत्र कसे येऊ शकतील, विशेषतः जेव्हा प्रादेशिक तणाव आणि अविश्वास पण असेल, हा प्रश्न नक्कीच महत्त्वाचा आहे. त्यावर विचार करायला हवा.